जसं की आता बाबांनी सांगितलं की कशा प्रकारे सीतामातेचे हरण झाले होते अं, आणि कशा प्रकारे रामाचा वास जो आहे, सहवास यांना अजूनही अनुभवायला मिळतो दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरवरती पंचवटीपासून.
हं. हं.
तर पंचवटीला आम्ही आत्ताच भेट दिली.
हो.
खूप सुंदर अशी जागा आहे, तुम्ही जाऊन बघा.
हं.
रामाचा तुम्हाला अनुभव तिथे झाल्याशिवाय राहणार नाही.
हं.
आणि बाबा अजून काय सांगाल नाशिकबद्दल की अं, रावणा सॉरी रामाच्या ज्या चौदा वर्षाच्या अ, प्रवासामध्ये ज्यांनी महत्त्वाचं ठिकाण म्हणजे नाशिक म्हणतो आपण, बरोबर?
हो, हो, हो.
आणि अं, जटायूचं जटायूचं ते अं, कुठे आहे समाधी?
हो, टाकेद, टाकेद म्हणतात त्याला.
हं? टाके.
हो, टाकेद.
टाकेद.
टाकेद तीर्थक्षेत्र.
तीर्थक्षेत्र.
तिथं जटायू पक्षानं प्राण सोडला राम राम म्हणून.
बरोबर.
ज्या टायमाला सीता इथून हरण केली रावणानं, तर त्या टायमाला मग पुढे जटायू पक्षी आडवा झाला रावणाला.
हम्म. हम्म, हम्म.
तर रावणानं त्याला विचारलं,
हम्म.
अं, रावणानं विचारलं अं, जटायूला म्हण तुझं मरण कशात आहे? तर मग जटायू खरं बोलला आणि त्यानं सांगितलं माझं मरण पंखात आहे. आणि रावणाला विचारलं त्यानं, तर तुझं मरण कशात आहे? म्हण डाव्या पायाच्या अंगठ्यात आहे. त्यानं अंगठा पाहिला त्या जटायूनं त्याचा अं, टोच मारली, फाडून काढला अंगठा, पण रावण काही मेला नाही. आणि मग जटायू अं, धारातीर्थी पडला आणि राम राम म्हणत शेवटी राम तिथे आला मरायच्या वेळेस. आणि जटायूचं अं, त्यानं हे शरीर आपल्या मांडीवर घेतलं रामानं आणि मग अं, जटायू पक्षानं अं, प्राण सोडला.
हम्म, हम्म, हम्म.
तोपर्यंत तो राम राम म्हणत राहिला, तो- तोपर्यंत प्राण सोडला नाही जटायूनं. हम्म.
बरोबर बरोबर.
ते तीर्थक्षेत्र टाकेद इथून जवळजवळ तीस पस्तीस किलोमीटर आहे पंचवटीपासून. पण अं, इतकं भारी, जसं रामाचं मंदिर आणि पंचवटी आहे आकर्षक, तसं देवस्थान ते सुद्धा टाकेद चांगलं आहे. खूप गर्दी जमते तिथं शि महाशिवरात्रीला.
महाशिवरात्रीला.
हो, खूप गर्दी असते.
हम्म, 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 हम्म.
हम्म. बरोबर.
आणि आता आपण जे बसलोय हे ठिकाण हे हे कोण कोणतं ठिकाण?